नमस्कार, आज मी आपल्यासाठी एक अतिशय वेगळी अशी अनोखी अशी भाजी घेऊन आली आहे. तसं म्हणजे ही भाजी नाही आहे, तर आपण याच्यापासून चिप्स तयार करणार आहोत आणि हे अतिशय सुंदर असे लागतात. आपण नुसते सुद्धा ते खाऊ शकतो. तर या ठिकाणी मी कटुले घेतलेले आहे आणि ते स्वच्छ धुवून त्याचे गोल गोल असे काप करून घेतलेले आहे. ही भाजी आपल्याला फक्त रेनी सीझनमध्येच मिळते. जेव्हा पावसाळा असतो तेव्हा ती भरपूर प्रमाणात उपलब्ध असते. तर ह्या भाजीला आपण असं गोल कापून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आपण धने पावडर, थोडा गरम मसाला, त्याच्यानंतर लाल तिखट, मीठ आणि त्याच्यानंतर आपण त्यात थोडंसं आमचूर पावडरही टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं मी त्याच्यावर तेल टाकून घेतलं आहे आणि ते चांगलं एकत्र करून छान ते सगळं जे मसाले आपले आहेत तर ते आपल्याला छान त्या चकत्यांना असं चोळून घ्यायचे आहे आणि ते 10 ते 15 मिनटासाठी आपल्याला ते ठेवून द्यायचे आहे. या भाजीला मिठा करेला असं सुद्धा म्हटलं जातं. वरून अशी खडबडीत अशी दिसणारी काटेरी अशी जी त्याची साल असते, तर अशी दिसणारी ही भाजी मात्र गुणांनी खूप समृद्ध अशी आहे. तिच्यामध्ये व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स भरपूर प्रमाणात असतात. तर व्हिटॅमिन A, B, C आणि B1, B2, B3, B6, B12चं प्रमाण यात भरपूर असतं आणि कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम, सोडियम हे सगळं त्यात भरपूर प्रमाणात असतं आणि वजन कमी करण्यासाठी, हृदयासाठी आणि त्वचेसाठी सुद्धा हे अतिशय फायदेशीर अशी भाजी आहे आणि कॅन्सरसाठी सुद्धा याचा उपयोग होतो. त्यात फायबरचं प्रमाण भरपूर असल्यामुळे आपल्याला जे बद्धकोष्ठतेचे जर आजार असतील तर ते सुद्धा कमी होतात आणि वेट लॉससाठी सुद्धा ही भाजी अतिशय उपयोगी अशी आहे. तर या ठिकाणी आपण 10 ते 15 मिनटं ही भाजी जी आहे ती झाकून ठेवलेली होती आणि आता आपण गरम अशा तव्यावर हे एक एक असं जे कटुले आहेत तर ते स्लाईस त्याच्या ठेवून दिलेले आहेत आणि वरून किंचित असं तेल आपल्याला टाकायचं आहे, कारण आपण मॅरिनेशनमध्ये सुद्धा थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि उलटपालट करत आपल्याला हे छान असे ड्राय करून घ्यायचे आहे. कोरडे झाल्यानंतर आपण ते अगदी आपण वेफर्स जे खातो, बटाट्याचे चिप्स जे खातो त्याप्रमाणे हे आपण खाऊ शकतो. वरण भातासोबत जेवताना किंवा असंच नाश्ता म्हणूनही आपण हे कटुल्याचे हे जे चिप्स आहेत तर हे खाऊ शकतो. अतिशय टेस्टी असे हे लागतात आणि आरोग्यासाठी सुद्धा हे आपल्या फायदेशीर आहेत. माझी अशी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
कटुल्याचे चिप्स तर तयार आहेत. त्याच पद्धतीने आपण जी म्हणजे सहसा कोणी खात नाही अशी ही जी भाजी आहे पडवळ, ती आपण करणार आहोत. ही सुद्धा नावडतीची आवडती भाजी आपण आता करणार आहोत. तर यासाठी म्हणजे ही पडवळ जी असते तिचं कोणी कोणी जे असते तर ते वरचं साल असं पातळ काढून घेते, पण या ठिकाणी मी साल काढलेलं नाही आहे, तर त्याचे असे उभे उभे काप करून घेतलेले आहे. तर ही भाजी जी आहे तर आपली जी काकडी असते, हिरवी काकडी, तर त्यासारखी ही दिसते आणि थोडं वरचा जो पार्ट असतो सालीचा तो थोडा कडक असतो. तर मी याचे आता उभे उभे काप आता करून घेतलेले आहे आणि यात फक्त आपण तिखट मीठ टाकलेलं आहे आणि तेल वगैरे जास्त टाकलेलं नाही आहे. अगदी सिंपल असे चिप्स आपण याचे तयार करणार आहोत. हे सुद्धा आपल्याला 10 ते 15 मिनिट मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचे आहे आणि त्यानंतर गरम अशा तव्यावर छान असं तेल टाकून आपल्याला हे दोन्ही बाजूनी क्रिस्पी असं तयार करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपले कटुले आहेत त्याचे जेवढे फायदे आहेत तेवढेच फायदे ह्या पडवळचे सुद्धा आहेत. तर आपण ही भाजी आपल्या रोजच्या आहारामध्ये याचा समावेश करावा यासाठी मी <clears throat> ही जी भाजी आहे तर ही इथं दिलेली आहे. ही नुसती आपण खाऊ शकतो, म्हणजे जसे चिप्स कटुल्याचे मी म्हटलं त्याप्रमाणेच अगदी टेस्टी असे हे चिप्स लागतात आणि तोंडी लावणं म्हणून किंवा येता जाता खायलासुद्धा चहासोबत किंवा नाश्त्यासाठी सुद्धा आपण हे बनवू शकतो. सुंदर असे पडवळ आणि कटुले तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.